बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त येवला शहरातून भव्य अशी रथाची पालखी मिरवणूक काढण्यात आली. मोट ओढतानाचा अप्रतिम देखावा यावेळी मिरवणुकीत सादर करण्यात आला. संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त येवल्यातील दत्तवाडी येथे अखंड त्रिदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज सोहळ्याची सांगता होऊन सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त शहरातील मुख्य रस्त्यावरून रथ मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येने समाजबांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी शहरातील जुनी माळी गल्लीतील संत सावता महाराज यांच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी झाल्याचे देखील यावेळी दिसून आले. मोठ्या संख्येने महिलांनी फुगडी खेळत मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या.
आज संत सावता माळी यांची मिरवणूक ही उत्सव सा साजरी करण्यात आली. याचं प्रमुख आकर्षण म्हणजे सावता महाराजांनी जे शेती केली व मोठ नाडा हा हाकलला, तो तो देखावा आज आम्ही सादर केला. दरवर्षीप्रमाणे यंदाही सर्व समाज बांधव हे येवला शहरामधून मिरवणुकीला मोठ्या संख्येने सामील होते व आजच्या दिवशी हे दरवर्षीप्रमाणे दत्तवाडी येथे साडेतीन दिवसाचा आम्ही सप्ताह सप्ताह आयोजित केला होता व आज शेवटचा दिवस असल्याने शे शेवट काल्याचं कीर्तन करण्यात येईल व सप्ताहाची सांगता करण्यात येईल.
संत शिरोमणी सावता महाराज संजीवनी समाधी सोहळा याचं भव्य उत्साहात उत्साहामध्ये श्री क्षेत्र दत्तवाडी येथे मोठ्या उत्साह उत्साहामध्ये त्रिदिनी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. संत सावता महाराज त्रिदिनी स संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त तीनही दिवस अगदी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकांची गर्दी असून गर्दी होती आणि आज संत सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त गावामध्ये शोभा यात्रा निघाली. अगदी सगळे समाज बांधव या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले आणि विशेष म्हणजे या या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे संत सावता महाराजांनी ज्याप्रमाणे शेती केली त्याप्रमाणे मोठ नाडा ह्या मिरवणुकीचं भव्य असं एक आकर्षण होतं. आणि या संजीवनी समाधी सोहळ्याच्या सप्ताहानिमित्त महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार भुजबळ साहेब यांनीही पहिल्या दिवशी उपस्थिती दर्शवली. समाजातील सर्व बांधव अगदी तीन दिवसापासून अगदी मनमुरादपणे सप्ताहाचा कीर्तनाचा अगदी मोठ्या उत्साहामध्ये आनंदामध्ये सहभागी झाले होते आणि भव्य अशी मिरवणूक संत सावता महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त निघाली. त्याचा त्यानंतर काल्याचं कीर्तन आणि काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं भव्य प्रमाणा प्रमाणामध्ये आयोजन करण्यात.
आज संत सावता महाराजांच्या पुण्य संजीवन समाधीच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त येवल्यातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हजारोच्या संख्येने भाविक व तसेच महिला देखील हजारोच्या संख्येने उपस्थित राहिल्या आणि मिरवणुकीचं मुख्य आकर्षण म्हणजे पालखी उचलण्याचा मान हा महिलांना दे- दे- देण्यात आला. त्याचप्रमाणे अ, मोठ नाडा वीरदोरी ज्या या यंत्राच्या सहा स- सहाऱ्याने सावता महाराजांनी शेती केली, त्याचा मुख्य देखावा या ठिकाणी करण्यात आला. आणि यानंतर साडेतीन दिवसाचा स सप्ताह देखील या ठिकाणी बसवण्यात आला होता. आणि आज काल्याचं कीर्तन होऊन त्या काल्याचं कीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन देखील सावता उत्सव समितीने केलेलं आहे. त्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व भाविकांनी याचा महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आणि या पहिल्या दिवशी माननीय नामदार आमदार श्री भुजबळ साहेब हे देखील पहिल्या दिवशी कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व समाज बांधवांच्या वतीनं साहेबांचा देखील मनपूर्वक आभार आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा अतिशय सुंदररित्या आयोजन, नियोजन आणि लाभ घेतला, त्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मनापासून आभार.